नमस्कार, PRB किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्यापासून चॉकलेट केक बनवणार आहोत. हा केक खूप छान जाळीदार स्पॉन्जी असा होतो व रव्यापासून बनवलेला असल्यामुळे खायलाही खूप छान चवदार असा लागतो. खायला तर छान लागतोच, पण रेसिपीही खूप सोपी आहे, सहज कुणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर PRB किचनला सबस्क्राईब नक्की करा. मी इथे एका बाउलमध्ये पाव वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव वाटी खायचं तेल घालायचं, त्याचबरोबर अर्धी वाटी साखर घालायची आणि अर्धी वाटी दूध घालायचं. दूध रूम टेम्परेचरचंच असावं, अगदी थंड किंवा अगदी गरमही नाही. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे साखर छान विरघळली जाईल. तुम्ही इथे साखरेऐवजी पिठी साखरेचाही वापर करू शकता. केकसाठी जे तेल वापरतो ते कोणत्याही उग्र वासाचं तेल असू नये. छान एकजीव झालं आणि साखरही विरघळली की यामध्ये ज्या वाटीने दूध, दही, तेल मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घालायचा, पाव वाटी कोको पावडर घालायचं आणि पाव वाटी मैदा घालायचा. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून मीडियम थिक असं बॅटर बनवून घ्यायचं. बॅटर अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम असं बॅटर बनवून घ्यायचं. या छोट्या विस्करच्या साहाय्याने छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. इथे पाहू शकता अगदी छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे बॅटर 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं, म्हणजे रवा छान भिजला जातो. तोपर्यंत इथे कुकर प्रीहीट करून घेऊ. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये मीठ घातलेलं आहे व याला झाकण लावून 10 ते 15 मिनिट छान असं प्रीहीट करून घ्यायचं. तोपर्यंत इकडं रवाही छान भिजला जाईल. कुकरची शिट्टी ठेवायची, पण आतमधील जी वायसर असती ती काढून याला प्रीहीट करून घ्यायचं. त्याचबरोबर इथे एका कुकरच्या भांड्याला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही यावर बटर पेपरही ठेवू शकता, पण बटर पेपर नसल्यास यावर मैद्याने छान कोट करून घ्यायचं, म्हणजे केक याला अजिबात चिकटणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुकरच्या डब्याला मैद्याने कोट करून घ्यायचं. जर तुमच्याकडे केक बेक करण्याचा केक टीन असेल तर तुम्ही त्यालाही याच पद्धतीने मैद्याने कोट करून घेऊ शकता. इथे आपला कुकरचा डबा बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत पीठही अगदी छान भिजलं गेलेलं आहे. रवा अगदी मस्त असा भिजलेला आहे. आता हे थोडंसं घट्ट वाटते म्हणून यामध्ये आपण 3 ते 4 चमचे दूध घालायचं आणि परत याला मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे पाहू शकता खूप जास्त पीठ असं घट्ट झालेलं होतं. आता व्यवस्थित थोडासा सैल असं झालेलं आहे. एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये बेकिंग पावडर व बेकिंग सोडा घालायचा. जर तुमच्याकडे हे दोन्ही जिन्नस नसतील तर तुम्ही इनो फ्रूट सॉल्टही घालू शकता, पण मी इथे पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस ॲक्टिवेट होण्यासाठी 1 चमचाभर दूध घालायचं व छान मिक्स करून घ्यायचं. बेकिंग पावडर व बेकिंग सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. आता इथून पुढची प्रोसेस अगदी फास्ट करायची, जास्त वेळ ठेवायचं नाही. आता हे छान मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्याबरोबर लगेचच ज्या भांड्याला आपण तेल व पीठ लावून घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. कुकरच्या डब्यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर केल्यानंतर याला हलकंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. यावर जर तुम्हाला गार्निशिंगसाठी जे काही घालायचं आहे, जसं की काजू, बदाम, अक्रोड असं काही घालू शकता. मी इथे बदामाचे काप घातलेले आहेत. तोपर्यंत कुकरही छान असा प्रीहीट झालेला आहे. यामध्ये एक स्टँड ठेवायचा व स्टँडवर हे केक बेक करण्यासाठी कुकरचा डबा आहे तो ठेवायचा व झाकण लावून याला 45 मिनिट बेक करण्यासाठी ठेवायचं. 45 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा केक फुगलेला आहे. आता हे केकचं भांडं बाजूला काढून ठेवायचं व थंड होण्यासाठी ठेवू. केक बेक झालाय का नाही हे पाहण्यासाठी टूथपिक यामध्ये प्रेस करून पाहायची, ती अलगद जशास तशी बाहेर निघालेली आहे. इथे केकही छान असा थंड झालेला आहे. आता याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे केक डिमोल्ड करण्यासाठी सोपा होतो. एखाद्या प्लेटवर अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं. अगदी अलगद असा केक निघालेला आहे, अजिबात भांड्याला चिकटलेला नाही. अगदी स्पॉन्जी मऊसूत असा केक बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा चॉकलेट केक बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात व झटपट असा हा चॉकलेट केक बनवून तयार होतो. तुम्हीही तुमच्या मुलांना शाळेमध्ये क्रिसमस पार्टी असेल किंवा इतर कोणतीही पार्टी असेल तर असा हा रव्यापासून बनवलेला चॉकलेट केक नक्की बनवून देऊ शकता. हा केक अगदी छान स्पॉन्जी जाळीदार असा बनवून तयार होतो. खायला तर खूप छान अप्रतिम असा लागतो. इथे आपला रव्यापासून बनवलेला चॉकलेट केक बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त व जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.